Welcome all, सगळ्यांचं खूप स्वागत आहे. बघा, आपला कोनिक सेक्शनची सिरीज चालू आहे. पॅराबोला आपला झालेला आहे, इलिप्स झालेला आहे. आज आपण सुरू करणार आहोत Hyperbola. JEE अत्यंत जवळ आलेली आहे त्याच्यामुळे आणि वेटेजचं चॅप्टर आहे, त्याच्यामुळे तुम्ही हे सगळे नीट पार्ट करून घ्या. जर पॅराबोला इलिप्स राहिलं असेल तर व्हिडिओ जाऊन बघून घ्या आणि Hyperbola व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. खूप छान पद्धतीने सगळा Hyperbola सांगितलेला आहे तुम्हाला की एका याच्यात तुम्हाला सगळा Hyperbola कव्हर होऊन जाईल. अर्थात त्याचे छोटे मोठे ज्या गोष्टी आहेत ते शॉर्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला येतील. ठीक आहे, चला सुरू करून घेऊ आपण आता Hyperbola. बघा Hyperbola तर सगळ्यात महत्वाचं म्हणजे ना Hyperbola ची जी डायग्रॅम आहे ना ती अशी ही पूर्ण मिळून Hyperbola होतो. हा, हे दोन कर्व, ह्या दोन लाईन म्हणजे डायरेक्ट्रिक्स हे मिळून Hyperbola होतो. कधीच असं नाही होत, एवढाच Hyperbola नसतो किंवा पॅराबोला सारखा कर्व काढतात तसाही नसतो. तर पूर्ण जी डायग्राम आहे हे दोन्ही पार्ट मिळून Hyperbola तयार होतो. ठीक आहे, लक्षात आलं? आता मी हे तुम्हाला नेहमी सांगितलं, एमसीक्यू ला ते ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही, पण बोर्ड पॅटर्न मध्ये तुम्हाला ऍप्लिकेशन ऑफ इंटिग्रेशन मध्ये बऱ्याच ठिकाणी कोनिक्सच्या डायग्राम काढाव्या लागतात, तर तिथे कंपल्सरी स्टेन्सिलचाच यूज करायचा आहे. पॅराबोला कोनिक सेक्शनचं स्टेन्सिल बाजारात मिळतं, तेवढं तुम्ही घेऊन यायचं. ठीक आहे, तर आता आपण Hyperbola, जेईला तर काही प्रॉब्लेम नाही, तुम्ही हातानेच डायग्राम काढल्या तरी चालतात. Hyperbola मध्ये बघा इसेंट्रिसिटी कशी असते हे आपण अगदी स्टार्टिंगला बघितलेलं आहे. बघा, ई जर वन असेल तर तो कोनिक असतो parabola, E is less than one असेल तर तो कोनिक असतो इलिप्स, आणि जर E is greater than one असेल तर तो कोनिक असतो Hyperbola. ठीक आहे, तर आता दोन टाईप आहे बघा, पॅराबोलाचे चार टाइप्स होते, इलिप्सचे दोन आणि Hyperbola चे पण दोन आहे. आणि Hyperbola आहे ना बऱ्यापैकी इलिप्सशी मॅच होतो फॉर्म्युले. तर आता एवढे सगळे फॉर्म्युले आहेत, तर फॉर्म्युले लक्षात ठेवताना डिफरन्स बघत चला, सिमिलॅरिटी बघत चला, कोणासोबत सिमिलर आहे, कोणासोबत डिफरंट आहे, डिफरन्स आहे तर काय डिफरन्स आहे हे बघायचं, म्हणजे पटकन फॉर्म्युले लक्षात राहतात. ठीक आहे, तर E is greater than one. तर आपण पहिला Hyperbola बघतो, हा आहे हॉरिझॉन्टल Hyperbola. ठीक आहे, दिसतो तर हॉरिझॉन्टल आहे पण याचं तसं नाव आहे ट्रान्सवर्स Hyperbola.
काय म्हणणार? Transverse Hyperbola. याला नाव आहे ट्रान्सव्हर्स Hyperbola. कधी जेई मध्ये असं येऊ शकतो की if in transverse Hyperbola, बरोबर, किंवा सीईटी मध्ये पण असा क्वेश्चन येऊ येऊ शकतो. तर ट्रान्सव्हर्स लक्षात ठेवा, ट्रान्सव्हर्स म्हणजे हॉरिझॉन्टल Hyperbola. तर त्याचं इक्वेशन असतं x square upon a square minus y square upon b square is one. पहिल्या Hyperbola चं इक्वेशन हा, x square upon a square minus y square upon b square is one. Again ellipse मध्ये फक्त मध्ये प्लस होतं, आठवा, आता इथे काय आहे मध्ये मायनस. तर हे झालं फर्स्टचं इक्वेशन. ठीक आहे. आता बघा vertices, what is vertices? Axis. बरं, या डायग्रामचा ऍक्सिस कोणता आहे? कोणाच्या भोवती Hyperbola सिमेट्रिक आहे? तर X axis. So axis of the hyperbola is X axis. आता एक्स ऍक्सिस कुठे कुठे कट करतोय? ए आणि ए डॅश. मग हे झाले व्हर्टायसेस. सो ए आहे a comma zero, A dash आहे मायनस ए कॉमा झिरो. हे झाले व्हर्टायसेस ऑफ the Hyperbola. आता बघा, हा पॉइंट मी पहिले घेते. सेंटर, या पूर्ण डायग्रामचा सेंटर जर आहे तर origin. So center is origin O zero zero. इथपर्यंत कळलं? आता अजून एक हा, याला व्हर्टायसेस दोनच आहे का? नाही, अजून दोन व्हर्टायसेस आहेत. पण तुम्हाला असं वाटेल की हे तर दुसऱ्या ऍक्सिस तर कट करत नाही, मग कसं काय ते व्हर्टायसेस झाले? तर ते ना इमॅजिनरी व्हर्टायसेस असतात. हा पॉइंट खूप महत्त्वाचा आहे, लक्षात ठेवा. B B dash are the imaginary, म्हणजे ते ना इमॅजिन केलेले आहेत व्हर्टायसेस. ठीक आहे. सो बी is, इकडेच लिहिते मी, zero comma b, B zero comma minus b, B dash. इथपर्यंत कळलं? अगेन हे आलं कसं? तर सगळ्या यांचे प्रूफ आहे. पण आता असं आहे ना की प्रूफ घेण्यात काही पॉइंट नाही, आपल्याला फक्त फॉर्म्युलेच महत्त्वाचे लागणार आहे आणि एवढं शिकून खूप टाइम पण जाणार आहे त्याच्यात. मी म्हणत नाही की ते जरुरी नाही आहे, ज्याला आवड असेल त्यांनी मला सांगायचं, एखाद्या वेळेस मी एखादं प्रूफ तुम्हाला करून दाखवेल. ठीक आहे. त्याच्यानंतर इक्वेशन ऑफ डायरेक्ट्रिक्स is, बघा दोन डायरेक्ट्रिक्स दोन फोकाय, तसे दोन डायरेक्ट्रिक्स. कोणाकोणाला दोन डायरेक्ट्रिक्स आहे? इलिप्सला पण दोन डायरेक्ट्रिक्स आहे, दोन फोकस आहे. Hyperbola ला पण दोन डायरेक्ट्रिक्स आहे, दोन फोकस आहे. ठीक आहे. Equation of directrix x is equals to a by e, And x is equals to minus a by e. समजलंय? Equation of directrix x is a by e and x is minus a by e. Center तर झालं. आता कॉर्डिनेट ऑफ फोकाय बघा, फोकसचे coordinate S A comma zero, S dash minus A comma zero. Again बघा कोणाशी सिमिलर वाटत आहे, तर इलिप्स सोबत हे सिमिलर आहे, म्हणजे इलिप्सचे फोकस आणि याचा फोकस सेम आहे. So S A comma zero, S dash minus A comma zero are the foci. Foci म्हणजे फोकसचा plural form, that is foci. ठीक आहे. डिस्टन्स बिटवीन फोकाय, आता हे एई आणि हे एई म्हणजे टोटल डिस्टन्स किती झालं? टू ए ई, बरोबर. डिस्टन्स बिटवीन डायरेक्ट्रिक्स हे ए बाय ई आणि ए बाय ई म्हणजे two A by E. Clear इथपर्यंत? बघा नीट सगळे पॉइंट्स बघा, हे इतकं इम्पॉर्टंट आहे. याच्यात तुमचे बरेच चार मार्क चार मार्क जेईचे या बेसिकमुळे तुमचे खूप ते फिक्स होऊ शकतात मार्क्स. तर एकदा नीट सगळं बघा, स्क्रीनशॉट घ्या, लिहून ठेवा, काही असेल तर मला कमेंटमध्ये मेसेज करा. ठीक आहे. Distance between directrix two A by. आता बघा ऍक्सिस, तर इलिप्सला ना मेजर आणि मायनर आहे. इलिप्सचे इक्वेशन आपण कसं ठरवतो? जर A is greater than B असेल तर तो फर्स्ट इलिप्स असतो आणि A is less than B असेल तर तो सेकंड इलिप्स असतो. पण हायपरबोलामध्ये तसं नाही आहे. आता त्या पॉइंटकडे आपण नंतर येऊ. पण हायपरबोलामध्ये जो ऍक्सिस असतो ना तो मेजर म्हणजे याला म्हणायचं transverse axis A A dash, त्याची व्हॅल्यू आहे टू ए. आणि कॉन्ज्युगेट हा बी बी डॅश, त्याची व्हॅल्यू आहे two B. Again B B dash is the imaginary axis, तो कन्सिडर केलेला ऍक्सिस आहे बी बी डॅश. ठीक आहे, सो त्याची व्हॅल्यू आहे टू बी. आणि आता सगळ्यात important relation between A B and E, B square is A square E square minus one. आता बघा हायपरबोलामध्ये इसेंट्रिसिटी ग्रेटर दॅन वन ना, म्हणून हे ई पुढे येतो, वन मागे जातो. हेच रिलेशन इलिप्समध्ये काय होतं बघा, B square is A square one minus E square. का? कारण ई लेस दॅन वन होता म्हणून. लक्षात आलं? या गोष्टीने ना हे लक्षात ठेवत चला, थोडंसं कन्फ्युजन होतं इथे की ई स्क्वेअर मायनस वन घ्यायचं की वन मायनस ई स्क्वेअर घ्यायचं. तर इसेंट्रिसिटीवर ना इलिप्स आणि हायपरबोलामध्ये लक्षात ठेवत चला. ठीक आहे. आता पुढे इसेंट्रिसिटी काढायची कशी?
तर आता बघा, इसेंट्रिसिटीचा वेगळा फॉर्म्युला लक्षात ठेवण्यापेक्षा तुम्ही ह्याच्यावरनच हे एकच रिलेशन लक्षात ठेवा आणि ई आपण कॅल्क्युलेट करू शकतो ना इथे. B square is a square e square minus a square. So b square plus a square is a square e square. So e square is b square plus a square upon a square. So E is root a square plus b square upon a. तुम्हाला जर फॉर्म्युला लक्षात राहत असेल तर तसं ठेवा, नाही तर या रिलेशनवरनं फॉर्म्युला बनवा. कसंही करा पण मार्क्स आपले जाऊ द्यायचे नाही. या दृष्टिकोनातनं तुम्हाला प्रत्येकाचं वेगवेगळं असू शकतं. काहींना हा फॉर्म्युला लक्षात राहतो, काहींना रिलेशन लक्षात राहतं. तर जसं जमेल तसं करा. ठीक आहे. आता एक पॉइंट आपला राहिला. हे तर सगळे झाले दहा पॉइंट्स याचे. एक पॉइंट राहिला, length of L R. Screenshot घेऊन ठेवत चला आणि नंतर लिहून काढा. ठीक आहे, किंवा सोबत सोबत लिहा, पॉज करून करून पण तुम्ही लिहू शकता. आता बघा, length of L R, latus rectum. Again, what is latus rectum? Focal chord which is perpendicular to axis. Ji focal chord ऍक्सिसला perpendicular आहे तिला आपण काय म्हणतो? Latus rectum. So latus N length of L R is two b square upon a. आता ऑब्व्हियसली ती लेंथ आहे म्हणजे पॉझिटिव्हच राहणार आहे. मग इकडची पण तीच आहे आणि इकडची पण तीच आहे, same two b square upon a. आता एक्स्ट्रीमिटीज ऑफ एल आर, आता याचे पॉइंट्स आहे ए कॉमा झिरो आणि एस डॅश आहे मायनस ए कॉमा झिरो. हे आहे b square by a, b square by a. आता नीट बघा, नेहमी ना हे एक्स्ट्रीमिटीज लर्न कधीही करायच्या नाही. एक्स्ट्रीमिटीज कशा लक्षात ठेवायच्या बघा. Two b square by a, हे बी स्क्वेअर बाय ए, हे बी स्क्वेअर बाय ए. मग आता एल चे कॉर्डिनेट आपण कसा काढू? हा एक्स कॉर्डिनेट तो आला ए आणि वाय कॉर्डिनेट याच्यासोबत मॅच होतोय म्हणजे b square by a. So L is a comma b square by a आणि एल डॅश किती येईल? पुन्हा बघा, हे बी स्क्वेअर बाय ए आणि हे बघा, हे ए कॉमा हे जे डिस्टन्स आहे ते मायनस आहे म्हणजे minus b square by a. का बरं? कारण ते निगेटिव्ह वाय ऍक्सिस वर आहे. समजलं? या पद्धतीनेच लक्षात ठेवायचं. बघा, आपण सगळं असं बारीक सारीक बारीक सारीक गोष्टी लर्न नाही, घोकंपट्टी कुठेच करायची नाही.
काही गोष्टी आहे ना, फॉर्म्युले समजून घ्या, बरोबर लक्षात राहतात. तुम्ही जर ते एक फॉर्म्युला दहा वेळेस असं म्हणत बसले, length of L R, length of L R, B square by two, B square by, तर ते ना कधीतरी तुम्ही विसरतात. थोड्या वेळेसाठी ते लक्षात राहतं पण नंतर विसरतात. काही गोष्टी ना समजून करा आणि काही गोष्टी लर्न करताना पण लिहून लिहून करा. जितकं लिहून कराल ना तेवढं जास्त लवकर लक्षात राहणार आहे. आता इकडचं बघा, हे आहे बी स्क्वेअर बाय ए आणि हे पण B square by A. Length आहे म्हणून दोन्हीकडे पॉझिटिव्हच लिहिली. हा. आता एल बघा, एल चा एक्स कॉर्डिनेट किती? Minus A comma Y coordinate B square by A. आणि एल डॅशचा minus A comma minus B square by A. हे झाले एक्स्ट्रीमिटीज ऑफ लॅटस रेक्टम. इथे आपला हा first parabola first sorry first hyperbola आपला संपलेला आहे. सगळे पॉइंट्स आपले डिस्कस झालेले आहेत. ठीक आहे, तर हा झाला आपला पूर्ण फर्स्ट Hyperbola. समजला नाही समजला कमेंटमध्ये टाका, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. खूप साऱ्या गोष्टी तुम्हाला देणार आहे मी व्हिडिओच्या मार्फत. त्याच्यानंतर लाईव्ह सेशन पण होणार आहे, सीईटीला पण तुम्हाला खूप युजफुल असणार आहे सगळ्या गोष्टी. ठीक आहे, चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आपण सुरू करणार आहोत सेकंड Hyperbola.